Shri Swami Samarth. मित्रांनो, आपण शेजारच्या लोकांकडून काही वस्तू आणतो आणि काही शेजारचे लोक आपल्याला काही वस्तू मुद्दाम देतात, परंतु आपण त्यांच्याकडून काही वस्तू घेतो, परंतु आपण त्यांच्याकडून घेतलेल्या वस्तू आपल्याला भयंकर त्रास देतात. पण वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी घडू शकतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या वस्तू लोकांकडून अजिबात घेऊ नये. आपण अनेक वेळा बघतो की मंदिरामध्ये जास्त गर्दी असेल किंवा कोणत्याही गर्दीच्या ठिकाणी लोक बऱ्याच वेळा दुसऱ्यांची चप्पल आणि बूट घालतात, परंतु वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असे केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या येऊ शकतात. असे केल्यामुळे तुमची महत्त्वाची कामे लांबणीवर जाऊ शकतात, ज्यामुळे तुमची प्रगती थांबते. ज्या लोकांचे बूट किंवा चप्पल तुम्ही घालता त्या व्यक्तीच्या आयुष्यातील नकारात्मकता तुमच्या आयुष्यावर परिणाम करू शकतात. त्यामुळे दुसऱ्यांची चप्पल कधीच वापरू नका. दुसऱ्या लोकांच्या घरातील फर्निचरही तुमच्या घरात अजिबात आणू नका. वास्तुशास्त्राच्या मान्यतेनुसार दुसऱ्यांच्या घरातील फर्निचर तुमच्या घरात आणल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यासोबतच या गोष्टीमुळे तुमच्या घरातील सदस्यांमध्ये भांडण होऊ शकते. दुसऱ्यांच्या घरातील फर्निचर आणल्यामुळे तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. बऱ्याच वेळा गरज पडल्यास आपण इतरांकडून छत्री मागतो. दुसऱ्यांकडून छत्री मागणे आपल्याला सामान्य वाटेल, परंतु वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून दुसऱ्यांची छत्री वापरणे अजिबात योग्य मानले जात नाही. यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून इतरांच्या छत्र्या त्यांना लवकरात लवकर परत कराव्या. वास्तुशास्त्रात असेही मानले जाते की कधीच दुसऱ्याच्या घरातून गॅस स्टोव्ह किंवा स्टोव्ह मागू नये. असे केल्याने कुटुंबाचे आशीर्वाद थांबू शकतात. यासोबतच तुम्ही कधीच दुसऱ्यांकडून आलेल्या लोखंडी वस्तू तुमच्या घरी आणू नका. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही एखाद्याकडून लोखंडी वस्तू आणता तेव्हा शनिदेवही त्यासोबत घरात येतात. त्यामुळे घरात अनेक समस्या वाढू लागतात. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तुम्ही संध्याकाळी तुमच्या घरातील मंदिरासमोर दिवा लावा. तुमच्या घराच्या मुख्य द्वाराजवळ तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक होईल. घरामधील खोल्या स्वच्छ आणि सुटसुटीत असल्या पाहिजे, ज्यामुळे तुमच्या घरातील ऊर्जा हसत खेळत राहते. घरातून बाहेर जाताना देवाचे, तुमच्या पूर्वजांचे आणि आईवडिलांचे आशीर्वाद घेतल्यामुळे तुमची कामामध्ये प्रगती होते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.